AVP news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ.
अकोले तालुक्यातील ब्राम्हणवाडा गावात 79वा स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. ग्रामपंचायत ब्राम्हणवाडा, जिल्हा परिषद केंद्रशाळा, सह्याद्री विद्यालय तसेच प्राथमिक आरोग्य केंद्र या सर्व संस्थांमध्ये ध्वजारोहण करून विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. या प्रसंगी ग्रामस्थ आणि विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित राहून देशभक्तीपर वातावरण निर्माण केले. सह्याद्री माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयाच्या विद्यार्थ्यांनी आकर्षक परेड तसेच विविध सांस्कृतिक कार्यक्रम सादर करून उपस्थितांचे मन जिंकले. यावेळी सह्याद्री विद्यालयात सर्व ग्रामस्थांनी बालविवाह प्रतिबंधक कायद्याची शपथ घेतली, तसेच संविधान वाचन करून लोकशाही मूल्यांप्रती निष्ठा व्यक्त केली. गावात झालेल्या या संयुक्त उपक्रमामुळे सामाजिक बांधिलकी आणि राष्ट्रभक्तीची भावना अधोरेखित केली.
सह्याद्रीच्या प्रांगणात भारताचा स्वातंत्र्य दिन साजरा करण्यासाठी उपस्थित सन्माननीय व्यासपीठ, आदरणीय गुरुजन वर्ग, समस्त ग्रामस्थ व विद्यार्थी मित्रांनो, आजचा हा स्वातंत्र्य दिन तसं पाहिलं तर वर्षातून आपण 26 जानेवारी व 15 ऑगस्ट हे राष्ट्रीय सण साजरे करीत असतो, परंतु आजचा हा स्वातंत्र्य दिन आपल्या सर्वांसाठी खास आहे आणि त्यामागचं कारणही खास आहे. मित्रांनो, आपल्या सगळ्यांना माहीत आहे की गेल्या काही दिवसापूर्वी आपल्या गावचे भूषण, वीर सुपुत्र, शहीद जवान संदीप गायकर यांनी आतंकवाद्यांशी लढताना वीरमरण पत्करलं. संदीप गायकरच्या शौर्याचे किस्से आपण ऐकलेच असाल. त्यांनी आतंकवाद्यांशी लढताना आपल्या प्राणाचा, आपल्या परिवाराचा, आपल्या मुलांचा विचार न करता निडर होऊन देशासाठी आपले जीवन त्यागले आणि त्याच्या अंतिम दर्शनासाठी या गावामध्ये आज आपण ज्या ठिकाणी उपस्थित आहोत, या ठिकाणी आपण न भूतो न भविष्यती असा समाज पाहिला. त्या समाजातील देशप्रेम, देशभक्ती हे त्यांच्या उपस्थित राहण्याचं प्रतीक होतं आणि अशा या प्रसंगी आपण स्वातंत्र्य दिन साजरा करत आहोत. मित्रांनो, आपल्याला स्वातंत्र्य होऊन बराच काळ लोटला आणि या काळामध्ये आपण वेगवेगळ्या परिस्थितींना सामोरे गेलो. आपल्या देशाने 1963 साली जेव्हा आपल्याला अमेरिकेकडून एक नाईक ॲपाचे नावाचं सॅटेलाइट, साऊंड सॅटेलाइट जेव्हा आपल्याला भेटलं होतं, तर ते सॅटेलाइट लॉन्च करण्यासाठी आपल्याकडे साधन नव्हतं. तेव्हा आपण ते सायकलवर घेऊन त्या ठिकाणी गेलो होतो आणि जेव्हा ते सायकलवर नेतानाचे पिक्चर व्हायरल झाले, तर तेव्हा बाकी देशांकडून कॉमेंट झाल्या की ज्या देशातली ही परिस्थिती आहे की ज्यांना सायकलवर न्यावं लागतं, तो देश काय प्रगती करेल. परंतु मित्रांनो, मला आवर्जून सांगावंसं वाटतं की 63 सालानंतर आज आपण आपले सर्व सॅटेलाइट आपण इंडिपेंडेंटली लॉन्च करतच आहोत. त्या व्यतिरिक्त जगातल्या, जगभरातल्या लगभग 34 देशांचे सॅटेलाइट्स आपण लॉन्च करत आहोत आणि 431 सॅटेलाइट आजपर्यंत आपण इतर देशांचे लॉन्च केलेले आहेत. तर हे जे आहे, ही जी प्रगती आहे ही आपल्या वैज्ञानिकांची आणि त्यांना पाठबळ देणाऱ्या ह्या देशवासियांची आहे. आणि त्याचबरोबर आपण इतरही क्षेत्रामध्ये, मग ते शिक्षण असो, तंत्रज्ञान असो किंवा शेती असो, इतर वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये प्रगती करत आहोत. आणि या प्रगतीने आपण या आपल्या देशाचं नाव हे जगभरामध्ये कोरलेलं आहे. मित्रांनो, आज या स्वातंत्र्य दिनी आपण सर्वजण इथे उपस्थित झाला आणि मला बोलण्याची संधी दिली त्याबद्दल मी आपले आभार मानतो व जाता जाता आपणास फक्त एवढंच बोलतो, एक चारोळी बोलून आपल्यास एक हे करतो की असे जगावे दुनियेमध्ये आव्हानांचे लावून अत्तर, असे जगावे दुनियेमध्ये आव्हानांचे लावून अत्तर, नजर रोखुनी नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर, नजर रोखुनी नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर. नको गुलामी नक्षत्रांची भीती आंधळ्या ताऱ्यांची, नको गुलामी नक्षत्रांची भीती आंधळ्या ताऱ्यांची, आयुष्याला जगताना ही चैन करावी स्वप्नांची, आयुष्याला जगताना ही चैन करावी स्वप्नांची. धन्यवाद.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे 9423388508. दुसरा मोबाईल नंबर 9423467272. तिसरा मोबाईल नंबर 7588150001. वेबसाईट आहे sgavkari.com. Mail ID आहे aklgavkari@gmail.com.